देशामधला आता शेतकरी आक्रमक झालेला दिसतोय. आणि या सगळ्याविषयी बोलूया. शेतकरी नेते Raju Shetti सध्या आपल्यासोबत आहेत. राजूजी, संयुक्त किसान मोर्चाकडून आज भारत बंदची हाक देण्यात आली आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून दिल्लीच्या सीमांवरती शेतकरी हे आंदोलन करतायत, मात्र तीनही बैठका निष्फळ ठरलेल्या आहेत.
सरकारला प्रश्न सोडवायचाच नाही, प्रश्नाचा गुंता निर्माण करायचा आणि शेतकऱ्याला खेळवत ठेवायचं, हेच मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे.
हम्म हम्म
काय शेतकऱ्यांनी मागितले हो? हमीभावाचा कायदा मागितलेला आहे. जो हमीभाव नरेंद्र मोदींनी 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की स्वामीनाथन यांच्या सूत्राप्रमाणे आम्ही हमीभाव देऊ, तो हमीभाव दिला नाही. सुप्रीम कोर्टामध्ये शेतकऱ्यांच्या उलट म्हणणं मांडलं की अशा प्रकारचा हमीभाव देता येणार नाही. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणाले, प्रत्यक्षामध्ये 2 वर्षे होऊन गेले, उत्पन्न दुप्पट झालं नाही, परंतु कर्ज दुप्पट झालं. जेव्हा शेतकऱ्याला भाव मिळतो तेव्हा निर्यात बंदी केली जाते, आयात केली जाते, भाव पाडले जातात. पामतेलाच्या आयातीमुळे आणि आयात शुल्क कमी केल्यामुळे आज सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही. त्याचबरोबर कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली, साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, त्याचबरोबर इथेनॉलच्या उत्पादनावर बंदी घातली.
हम्म
म्हणजे जिथं जिथं शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची शक्यता तयार होते त्या त्या ठिकाणी सरकार जर का अशा पद्धतीनं किमती नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग शेतकरी विकत असणाऱ्या वस्तूच्या किमती सरकार नियंत्रित करतं, मग शेतकरी विकत घेत असणाऱ्या किमती का नियंत्रित करत नाही?
हम्म हम्म
रासायनिक खताच्या किमती का नियंत्रित करत नाही?
हम्म
औषधं, बियाणं, डिझेल यांच्या किमती का नियंत्रित करत नाही?
हम्म
आणि मग शेतकऱ्यांना हा खर्च आणि उत्पन्न याचा मेळ घालायचा कसा? आणि त्यामुळे शेतकरी आता सांगतोय की जसा कामगारांना किमान वेतन कायद्याचं संरक्षण आहे, असंघटित मजुरांना किमान वेतन कायद्याचं संरक्षण आहे, तसंच 80% शेतकरी हे अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत, त्यामुळं त्यांना किमान हमीभाव कायद्याच्या संरक्षणाची आवश्यकता आहे.
हम्म हम्म हम्म
आणि ती मागणी घेऊन जर ते दिल्लीला येत असतील तर <clears throat> त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकणं, पाण्याचा फवारा मारणं, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणं, रबरी गोळ्यानं त्यांना जखमी करणं, <clears throat> हे उद्योग सरकारनं बंद करावेत.
हम्म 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 हम्म
शेतकरी काय अतिरेकी नाहीत, घुसखोर नाहीत, शत्रू राष्ट्राचं सैन्य नाही.
हम्म हम्म
त्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर नाही एवढा बंदोबस्त तुम्ही दिल्लीच्या बॉर्डरवर लावताय.
हो.
जरा तरी जनाची नाही मनाची सरकारला वाटली पाहिजे.
हम्म.
तेव्हा शेतकऱ्यांचं काही चुकीचं नाही आणि हे केवळ पंजाबच्या शेतकऱ्यांचं आंदोलन नाही, ते जवळ आहे दिल्लीच्या म्हणून ते आंदोलन करत असले तरी साऱ्या देशातल्या शेतकऱ्यांचं पाठिंबा या आंदोलनाला आहे.
हम्म.
जसं भारतीय जनता पक्षाचे नेते गर्वाने म्हणतात की जगातला सगळ्यात मोठा पक्ष आमचा आहे, तसंच त्यांनी हे ध्यानात ठेवावं, जगातला सगळ्यात मोठा शेतकऱ्यांचा समूह आमच्या शेतकऱ्यांचा भारतामध्ये आहे, हे त्यांनी विसरू नये.
हम्म. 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 राजूजी, खरं तर आपण बघतोय जी दृश्यांबद्दल तुम्ही सांगितलात की दिल्लीच्या ज्या सीमा आहेत त्या कशा पद्धतीने आता सिमेंट कॉन्क्रीटनी अडवल्या गेलेल्या आहेत, शेतकरी आतमध्ये येऊ नये म्हणून खिळे ठोकण्यात आलेले आहेत. विरोधकांनी असा आरोप केलेला आहे की सरकार शेतकऱ्यांना घाबरतंय, त्यामुळे इतकी काळजी घेत आहे.
100% शेतकऱ्यांना घाबरतंय, कारण सरकारला शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तोंड नाही, त्यामुळे सरकार तोंड चुकवायला लागलेलं आहे.
पण आतापर्यंत 3 बैठका झाल्या, 3 बैठकांमधून काहीच घडलं नाही. म्हणजे एकीकडे स्वामीनाथन यांना भारतरत्न द्यायचा आणि त्यांनी ज्या शिफारशी दिल्यात त्या लागू करायच्या नाहीत. शेतमालाला हमीभाव जर मागतोय शेतकरी तर त्याला त्याची एवढी अडवणूक कशासाठी आहे?
खुद्द स्वामीनाथन यांच्या मुलीनं सरकारचे आबरूचे दिंडवडे काढलेले आहेत. स्वामीनाथन यांना भारतरत्न देण्याच्या ऐवजी या शेतकऱ्यांच्यावर जे अन्याय करायला आहे ते जर आज स्वामीनाथन असतं तर त्यांच्या हृदयाला वेदना झाल्या असत्या, अशा प्रकारचं वक्तव्य करून एक प्रकारे स्वामीनाथन यांच्या मुलीनं सरकारच्या चेहऱ्यावरचा बुरखा टराटरा फाडून टाकलेला आहे.
अगदी धन्यवाद शेट्टी सर, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी.